श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण तिसावे. नर्मदे हर. नर्मदा माऊलीचा घोष ऐकून आमची स्वारी अतिप्रसन्न झाली आणि नर्मदेला मनोमन नमस्कार करती झाली. एवढ्यात नर्मदा पूल ओलांडून बस जंगल खात्याच्या नाक्यावर थांबली. त्याबरोबर आमची स्वारी लगबगीने खाली उतरली आणि जलद गतीने परमहंस चंद्रशेखरानंद आश्रमाकडे वाटचाल करू लागली. चालता चालता उजव्या हाताकडे नर्मदेचे विशाल स्वरूपाचे दर्शन होत होते. आता आमच्यासमोर साध्वी आशाबाईंची वृद्ध मूर्ती दिसत होती. पाचच मिनिटात आमची स्वारी आशाबाईंच्या समोर उभी राहिली. या बाईंचा मला सक्त आदेश होता, तू मला कधीसुद्धा नमस्कार करायचा नाही. आमची स्वारी त्यांच्यासमोर नमस्काराला वाकली की मला बाजूला सारून निषेध प्रगट करीत असत आणि म्हणत, नमस्कार करून मला का लाजवतोस? या साध्वीची माझ्याप्रती अत्यंत शुद्ध भावना होती. कधी कधी त्या स्नानानंतर माझ्या डोक्यावर फुले वाहून नमस्कार करीत असत. मी त्यांना तसे न करण्याबद्दल सांगितले तर त्या माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत असत. मी गोंदवल्याहून परत आलेला पाहून त्यांना खूपच आनंद झाला. त्यांनी मला कडकडून आलिंगन दिले आणि जवळजवळ अर्धा तास गोष्टी करत राहिल्या. त्या बाईंच्याकडे एक विशेष कला होती. त्या प्रत्येकाला आपल्या प्रेमाने बांधून टाकीत असत. परंतु आमची स्वारी श्रींच्याशिवाय कुठे बांधली जाणारी नसल्याने ती सर्वांच्यात असून सर्वांमध्ये नसणारी अशी अलिप्तच राहिली अस राहिली असो. नंतर कमंडलू घेऊन नर्मदेवर स्नानासाठी गेलो. नर्मदाईच्या सान्निध्य जाताच तिला साष्टांग नमस्कार घातला. नर्मदा माऊली म्हणजे माझ्या श्रींचे जल जलस्वरूपात असलेले एक दिव्य रूपच आहे. मला माझ्या सद्गुरूंशिवाय दुसरे काहीच दिसत नाही. माझे सद्गुरू देवच सर्व ठिकाणी व्यापलेले आहेत. जवळजवळ एक महिन्यानंतर नर्मदा मातेला पाहून मला प्रेमाचे भरते आले. नर्मदा मातेचे मनसोक्त स्नान करून संध्या केली आणि आश्रमातल्या राम मंदिरात येऊन श्रीराम प्रभूंचे स्वस्थ चित्ताने दर्शन घेतले. आमच्या गैरहजेरीत आशाबाई अन्य कोणाकडून आश्रमातल्या देवांची पूजा करून घेत असत. बऱ्याच वेळा स्वतःच पूजेला बसत. या माऊलीचे वय ऐंशीच्या वर असून देखील फार काटक होत्या. अशा वृद्धावस्थेत देखील ही माऊली दहा बारा लोकांचे भोजन तयार करीत असे. सुरुवातीला बरेच दिवस आमची स्वारी श्रीराम प्रभूंचा नैवेद्य तयार करीत असे. आमच्या स्वारीला एकदा जोरदार मलेरिया झाला होता.
तेव्हापासून या माऊलीकडे नैवेद्याची जबाबदारी आली. नंतर मी त्यांचा हाताखालचा सेवक झालो. त्या पाटावर बसल्या बसल्या मजकडून सामान मागून घेत असत. त्या फार गमतीदार होत्या. चुचकारून सेवा करून घेण्याची त्यांच्याजवळ उत्तम कला होती. त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे सेवक लोकांना त्यांच्या बोलण्याचे सुखदुःख वाटत नसे. त्यांच्याकडे मानकर समाजाची मंडळी, बायका, पुरुष सेवेला असत. या सेवकांना आशाबाई अनेक वेळा कपडे, औषधे, पैसे वगैरेची यथाशक्ती मदत करीत असत. सेवक मंडळींचे आशाबाईंच्यावर प्रेम होते. येणाऱ्या सेवक मंडळींना चहा हमखास मिळत असे. आशादेवीला रतलामची शेव फार आवडत असे, म्हणून त्यांची स्नेही मंडळी त्यांच्यासाठी रतलामची शेव आणीत असत. ही गुजराती बाई खाण्याची फार शौकीन होती. हिला गोसावळीची भजी फार आवडत असत. कधी कधी गुजराती ढोकळा करून खात असत. यांचे खाणे फारच कमी होते. या साध्वीची कृष्णावर अनन्य भक्ती होती. या उतरत्या वयात देखील बुलंदी आवाजात कृष्णाची अनेक भजने म्हणत असत. या साध्वी आशाबाई तुलसीकृत रामायणाचा नऊ दिवसांचा आठ पाठ दरवर्षी राम नवरात्रात करीत असत. या नऊ दिवसात ही दिव्य तपस्विनी कडक उपवास करीत असे. ही देवी जेव्हा घरादाराचा त्याग करून फिरत फिरत इंदूरला आली तेव्हा माझ्या श्रींच्याच राम मंदिरात आश्रयाला बरेच दिवस थांबली होती. या मीराबाई आपल्या पूर्ववत कृष्णाची भजने गाताना तल्लीन होऊन नाचत असत. नाचताना पायात घुंगरू बांधून सज्ज होत असे. कधी कधी ही माऊली नाचता नाचता देहभान विसरत असे. असो, आमची स्वारी पूर्ववत परमहंस आश्रमात रमली. अधूनमधून दिवसातून तीन चार वेळा त्या दिव्य गुहेत अर्धपद्मासन घालून तासन तास बसत असे. आता जपाची माळ सुटली होती, परंतु आतले नाम मात्र अखंड चालू होते आणि श्रींच्या दिव्यकृपेने शेवटच्या श्वासापर्यंतच काय ते शाश्वतच चालू राहील. नाम साधक हा नामामध्येच लीन होत असल्याने तो नाम स्वरूपात स्वरूपच होत असतो. नाम, साधक, नामी ही त्रिपुटी एकच होत असते. नाम, नामी, साधक ही सुरुवातीला वेगवेगळी असतात, परंतु साधक जसजसा नामाला चिकटत जातो तसतसे नाम, नामी, साधक जवळजवळ येऊन एकमेकात तद्रूप होतात. एकदा ही एकमेकात मिसळली की वेगवेगळी काढता येत नाहीत. अहो, मिठाची बाहुली सागराचा तळ पाहायला गेली तर सागरातच ती तद्रूप होऊन जाते. त्या सागरातली माहिती सांगण्यासाठी ती बाहुली पूर्ववत सागराच्या बाहेर येत नाही. त्याचप्रमाणे नामधारक आपल्या नामीशी तद्रूप होऊन जातो. नाम म्हणजे भगवंताचे नाम होय. नामी म्हणजे ज्याचे आपण नाम घेतो तो भगवंत होय.
माझे प्राणप्रिय सद्गुरू म्हणजे साक्षात नामावतार आहेत. अहो, ज्याचे आपण नामस्मरण करतो तोच भगवंत शिष्यासाठी सद्गुरूंच्या रूपात प्रगट होतो. ज्याची आपल्या सद्गुरूंच्यावर अनन्य निष्ठा असते त्यालाच त्या दिव्य परमात्म्याची प्राप्ती होते. कितीही ईश्वरभक्ती केली तरी सद्गुरूंच्या भक्तीशिवाय सर्व व्यर्थ आहे. साक्षात रामकृष्णादिकांनी सद्गुरूंची भक्ती केली तर इतरांची काय कथा. आमची स्वारी आता एकांतात बसून सद्गुरूंच्या स्मरणात पडून राहत असे. परमहंस आश्रमात नर्मदा परिक्रमावासी नेहमी येत असत. माझ्या श्रींची स्वारी नर्मदा काठी खूप फिरली आहे. सिद्धपुरुषांचे फिरणे म्हणजे ती एक त्यांची दिव्य लीला असते. ही संत मंडळी पृथ्वीवर नेहमी संचार करीत असते. या त्या पाठीमागे त्या संतांचा उद्देश दिव्य असतो. आपल्या संचारातून ही संत मंडळी अनेक लोकांचा उद्धार करत असते. सामान्य लोकांच्या वर कृपेचा वर्षाव करणे हेच या मंडळींचे कार्य असते. परंतु बरेच दुर्दैवी लोक त्या दिव्य कृपेपासून वंचित राहतात. हे लोक उपकार करणाऱ्या संतांवर अपाय करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. तरीसुद्धा हे सर्व सहन करून ही संत मंडळी आपल्या जगदोद्धाराचा धंदा चालूच ठेवतात. अहो, एक फार दृश सुंदर दृष्टांत आहे. एक संत नर्मदेमध्ये स्नान करत होते. तेवढ्यात त्यांनी एक जिवंत वि विंचू पाण्यावरून वाहत जाताना पाहिला. त्या विंचवाची अवस्था पाहून त्या संताला दया आली आणि त्याचे प्राण वाचवण्यासाठी त्याला आपल्या ओंजळीत उचलून घेतले. त्याचबरोबर विंचवाने त्यांना दंश केला आणि वि विंचू महाशय पाण्यात पडले. पुन्हा त्या विंचवाला वाचण्यासाठी त्या संतांनी त्याला पूर्ववत आपल्या ओंजळीत उचलून घेतले. पुन्हा त्या विंचवाच्या स्वारीने त्या साधूला पूर्ववत डंख मारला. असे दहा बारा वेळा झाले. हे दृश्य पाहून एक सज्जन त्या साधूला म्हणाले, अहो, त्याचा नाद सोडून द्या. आपण त्याला वाचवण्यासाठी करता, परंतु तो डंख मारणे सोडत नाही. हे ऐकून ते साधू म्हणाले, तो त्याचा स्वभावच आहे आणि माझ्या स्वभावानुसार मला जे करावयाचे आहे ते करीत राहीनच. हा एक दृष्टांत आहे. या दृष्टांतामधून साधूची उपकार दृष्टी दिसून येते आणि दुष्टांची नीचवृत्ती कळून येते. तात्पर्य, संत हे अपकार करणाऱ्यावरही उपकार करतातच. कारण ज्याप्रमाणे डंख मारणे हा विंचवाचा सहज स्वभाव आहे, त्याचप्रमाणे सर्वांवर उपकार करत राहणे हा संतांचा स्थायी स्वभाव आहे. आता आमच्या स्वारीकडे अनुग्रह मागण्यासाठी काही भाविक मंडळी येऊ लागली. श्रींची आज्ञा असल्यामुळे या गोष्टी टाळणे हे माझ्याकडून अशक्य होते.
सुरुवातीला आमची स्वारी एकाएकी चटकन अनुग्रह देण्यास तयार होत नसे. अनुग्रह घेणाऱ्याचा शुद्ध भाव पाहूनच अनुग्रह देण्यास तयार होत असे. नर्मदा परिक्रमा करण्याचा खूप दिवसांपासून मनात विचार येत होता, परंतु आमच्या श्रींच्या स्वारीकडून आदेश आला नसल्याने आमची स्वारी त्याबाबत स्वस्थ होती. एके दिवशी नर्मदा नर्मदा परिक्रमाबाबत एक सुंदर स्वप्न पडले. आमची स्वारी स्वप्नामध्ये परमहंस गुंफेत श्रींसमोर बसून माळेवर जप करीत बसली होती. तसबीरीतल्या श्रींनी सुंदर भगव्या रंगाची कफनी घातली होती. जप करता करता मी विचार करू लागलो की तसबीरीतल्या श्रींनी केवळ लंगोटीच घातली आहे, मग ही कफनी कोठून आली? एवढ्यात श्रींची स्वारी तसबिरीमधून एकदम बाहेर आली आणि माझ्यासमोर उभी राहिली. मी लगबगीने लगेच श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि नंतर आम्ही दोघेही गुंफेच्या बाहेर आलो. समोर नर्मदा वाहत असून तिच्या काठी अनेक साधू संत मंडळी बसली होती. त्या मंडळींना पाहून श्री म्हणाले, बाळ चल तिकडे आपण साधू संत मंडळींना भेटूया. असे म्हणून आम्ही दोघे मंडळींकडे निघालो. मी श्री आपल्याकडे येत आहेत हे पाहून ती साधू मंडळी अतिघाईने उठून श्रींजवळ आली आणि त्या सर्व मंडळींनी श्रींना साष्टांग नमस्कार घातले. हे दृश्य पाहून मला खूप आनंद झाला आणि त्या मंडळींविषयी मला प्रेम निर्माण झाले. नंतर त्या साधूंच्या मुख्य महंतांनी श्रींच्या गळ्यात एक अति सुंदर फुलांचा सुगंधित हार घातला. श्रींच्यामुळे त्या हारा सुंदर हाराला अधिक सुंदरता प्राप्त झाली. श्रींना हार घालून झाल्यावर श्रींनी त्यांना आशीर्वाद दिला. नंतर त्या सर्व साधूंनी श्रींना प्रदक्षिणा घातल्या आणि श्रींचा मोठ्या मोठ्याने जय जयकार केला. एवढ्यात एक साधू महाराज आरतीचे तबक घेऊन आले. नंतर माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंना उच्चासनावर बसविण्यात आले आणि श्रींची आरती सुरू झाली. ही सर्व मंडळी हिंदी भाषेत आरती म्हणू लागली. ही आरती नर्मदा परिक्रमावासींची आवडती आरती आहे. ही आरती ऐकताना साक्षात नर्मदा माता समोर उभे आहे असे वाटते. ती मंडळी कोणती आरती म्हणत होते ते आता आपण पाहू. ओम जय जगदानंदी मैया जय जग आनंद कंदी, ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्री पालंती. ओम जय जगदानंदी. देवी नारद शारद तुम वरदायक अभिनव पद ओ मैया अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवत सुर नर मुनि जन गावत शारद पदवंती. ओम जय जगदानंदी. देवी धूम्रक वाहन राजत वीणा वादयन्ती. ओ मैया वीणा वादयन्ती. झुमकत झुमकत जननन जननन रमती राजयन्ती. ओम जय जगदानंदी. देवी बाजत ताल मृदुंग सुरमंडल रमती. ओ मैया सुरमंडल रमती. तोडितान तोडितान तुरडड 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 रमती सुरवंती. ओम जय जगदानंदी. देवी सकल भुवन पर आप विराजत निशिदिनी आनंदी. हो मैया निशिदिनी आनंदी. गावत गंगा शंकर सेवत रेवा शंकर तुम भव भेटंती. ओम जय जगदानंदी. मैया जी को कंचन थाल विराजत अगर कपूर वाती. ओ मैया अगर कपूर बाती. अमर कंठ में विराजत घाटन घाट विराजत कोटि रतन ज्योति. ओम जय जगदानंदी. मैया जी की आरती निशिदिन पड़ गावे. हो रेवा जुग जुग जन गावे. भजत शिवानंद स्वामी जपत हरि हर स्वामी मन वांछित फल पावे. ओम जय जगदानंदी. ओम जय जगदानंदी. मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्री पालंती. ओम जय जगदानंदी.
ही आरती म्हणत असताना सर्वांच्या चेहऱ्यावरून सात्विकतेचे तेज ओसंडून वाहत होते. आरती म्हणता म्हणता ही साधू मंडळी नाचत असत. या साधू मंडळींचा प्रेमभाव पाहून माझ्या श्रींच्या डोळ्यात गंगा यमुना प्रगट झालेल्या दिसत होत्या. श्रींच्या डोळ्यातल्या गंगा यमुना पाहून माझ्या हृदयातल्या माणगंगेला महापूर येऊन ती अतिवेगाने वाहू लागली आणि श्रींच्या हृदयरूपी सागराला जाऊन मिळाली. ही माणगंगा नदी कित्येक वर्षांपासून गोंदवल्यातून वाहणारी एक दिव्य नदी आहे. याच दिव्य नदीच्या कुशीत माझ्या प्राणप्रिय श्रींची सगुण मूर्ती उदयास आलेली आहे. सा साधू संत मंडळी इकडे नर्मदाकाठी श्रींची दिव्य आरती करण्यात मग्न झाली होती. काही साधू आरती करताना हातामध्ये चिपळ्या घेऊन नाचत होते. काही साधू शंखनाद करत होते. आरतीमधील तुरडड तुरडड जे हे शब्द जेव्हा आले तेव्हा सर्व साधू मंडळी श्रींच्या भोवती तुडू तुडू म्हणजे हळूहळू गतीने लहान मुलांप्रमाणे श्रींना प्रदक्षिणा घालत होते. आणि मैयाजी को कंचन थाल विराजत अगर कपूर बाती हे जेव्हा आरतीतले पद म्हणू लागले तेव्हा या मंडळींनी फारच धमाल केली. एका भल्या मोठ्या परातीत खूप कापूर प्रज्वलित करून दोन साधूंनी ती कर्पूर आरतीची परात हातात घेऊन श्रींना ओवाळली. नंतर पुढची राहिलेली पदे म्हणून ही दिव्य आरती पूर्ण झाली. नंतर सर्व मंडळी हाताच्या ओंजळीत फुले घेऊन मंत्रपुष्पांजली म्हणू लागले. श्रींची स्वारी अगदी शांतपणे सर्वांचे भाव स्वीकारित होती. मंत्रपुष्पांजलीचे मंत्र म्हणून झाल्यावर सर्व साधू मंडळींनी श्रींच्या दिव्यचरणांवर पुष्पांजली वाहिली आणि सर्वांनी श्रींना प्रदक्षिणापूर्वक श्री साष्टांग नमस्कार घातले. या दिव्य स्वप्नातला सोहळा अतिदिव्य होता. सर्व मंडळींनी श्रींना नमस्कार केल्यानंतर सर्वजण श्रींचे स्तुतीस्तोत्र म्हणू लागले. हे स्तुतीस्तोत्र श्रींच्या दिव्य भक्ताने म्हणजे साक्षात ब्रह्मानंदांनी केलेले होते. या स्तोत्राला सद्गुरू स्तवन असे म्हणतात. ते स्तोत्र पुढील प्रमाणे आहे. ब्रह्मेंद्र मुख्यामरदुर्लभं श्रीरामस्य नाम प्रतिपादयन्तं भक्ताय रामार्पितचित्तवृत्तिं श्रीसद्गुरुं नित्यमहं नमामि. य यप्रप्रतिपाक्षरवाच्यमाया गुणैरलिप्तं खामिमाम्बुपङ्कात् श्री सच्चिदानंदघनं प्रशांतं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. चैलादिवसान् विषयान् विहाय कौपीनमात्रेण विभान्तमश्चं विपक्षमित्रादिविभेदहीनं श्री सद्गुरुं नित्यमहं निमा नमामि. तपो न जाने न हि चास्मि सिद्धि न राजयोगीति विगर्वभावं गिरावदन्तं सकलार्थविज्ञं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि.
न्यग्रोधपत्रस्थित रामभद्रसमं समस्तात्मनिरीक्षणेनं अनंतमत्संसृती दावनीरं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. हे स्तोत्र अतिदिव्य असून प्रासादिक आहे. या स्तोत्रात श्रींच्या अंतरंगातील दिव्यता प्रकट झालेली आहे. ब्रह्मानंदांनी हे केलेले सद्गुरुस्तवन फारच दिव्यार्थाने भरलेले आहे. या स्तवनात ब्रह्मानंद म्हणतात, ब्रह्मदेव, इंद्र इत्यादी देवादी देवां देवांनाही दुर्लभ असे श्रीरामनाम आपल्या भक्तांना देणारे व ज्यांनी आपल्या संपूर्ण चित्तवृत्ती श्रीराम प्रभूंना अर्पण केल्या आहेत अशा श्री सद्गुरूंना मी नित्य नमन करतो. हा पहिल्या कडव्याचा अर्थ झाला. आता आपण दुसऱ्या कडव्यात ब्रह्मानंद काय म्हणतात ते पाहू. यब्र या उलट अक्षरांनी म्हणजे ब्रह्म या शब्दाने ज्याचे वर्णन करावे त्या ज्याप्रमाणे आकाशाला पाणी आणि त्याच्या खालचा चिखल यांचा स्पर्श होत नाही, त्याप्रमाणे मायेच्या व तिच्या गुणांचा ज्यांना स्पर्शही होत नाही असे शुद्ध सच्चिदानंदच असलेले पूर्ण शांतिमय असे माझे सद्गुरू, त्यांना मी नित्य नमन करतो. आता आपण तिसऱ्या कडव्याचा अर्थ पाहू. वस्त्र वगैरे सर्व विषयांचा त्याग करून निर्मळ झालेले, केवळ लंगोटी धारण करूनही सुंदर दिसणारे, शत्रू मित्र इत्यादी भेद ज्यांच्यापाशी यत्किंचितही नाहीत, अर्थात सर्वांना समदृष्टीने पाहणारे अशा त्या श्री सद्गुरूंना मी नित्य नमन करतो. पुढच्या कडव्यात म्हणतात, मी तप जाणत नाही, ना मी सिद्ध पुरुष आहे, ना राजयोगी, अशा प्रकारे अत्यंत गर्वरहितपणे म्हणणारे पण खरे पाहता सर्व ज्ञान असणारे अशा माझ्या श्री सद्गुरूंना मी सदैव वंदन करतो. यानंतर शेवटच्या कडव्यात ते असे म्हणतात, प्रलयकाली पानावर असलेल्या श्रीरामचंद्रांप्रमाणे वटस्थपत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरामी. सर्वत्र आत्मदृष्टीने पाहणारे, माझा अनंत संसार रूपे म्हणजे जन्ममरण रूपे वणवा विझवणारे, जणू काय पाणीच असलेले असे जे माझे श्री सद्गुरू, त्यांना मी नित्य नमन करतो. श्री ब्रह्मानंदांनी हे स्तुती कवन करताना आपले अनंत हे पूर्वाश्रमीचे नाव मोठ्या खुबीने येथे गोवले आहे. हे सद्गुरू स्तवन सर्व साधू मंडळी श्रींच्या समोर अत्यंत भावनेने म्हणत होती. स्तवन म्हणून होता सर्वांनी मोठ्याने श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा जय जयकार केला. श्रींचा हा गगनभेदी जय जयकार ऐकून मला अत्यंत आनंद झाला. या दिव्य जय जयकारानंतर सर्वांनी मोठ्याने नर्मदे हर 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 असा नर्मदा मैयाचा जयघोष केला.
हा नर्मदेचा जयघोष होताच श्रींची स्वारी आपल्या आसनावरून उठून उभी राहिली आणि श्रींनी एकाएकी आपले रूप बदलले. आता श्रींची स्वारी आठ नऊ वर्षांची कुमारी दिसू लागली. या कुमारिकेने परकर घातला असून वर पोलके धारण केलेले होते. ही कुमारिका मानवी नसून देवकन्या, साक्षात देवादिदेव महादेवांची पुत्री नर्मदा होती. या दिव्य कन्येला पाहताच सर्व साधू मंडळींनी नर्मदा माता की जय असे म्हणून नर्मदेला साष्टांग नमस्कार घातले. मी या नर्मदारूपी श्रींना प्रदक्षिणा घालून अत्यंत गहिवरलेल्या अंतःकरणाने साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून समोर उभा राहिलो. तेव्हा श्री नर्मदा माता मजकडे पाहून म्हणाली, बाळ, आता तुझी नामसाधना पूर्ण झाली आहे. आता तू माझी प्रदक्षिणा करावीस अशी माझी इच्छा आहे. असे म्हणून होताच कन्येचे रूप अदृश्य होऊन त्या ठिकाणी पूर्ववत माझ्या श्रींची स्वारी दिसू लागली. त्याबरोबर मी पुन्हा श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींसमोर हात जोडून श्रींच्या दिव्य मुख मुखकमलाकडे पाहत राहिलो. तेव्हा स्वारीने अत्यंत गोड स्मित हास्य केले आणि श्री म्हणाले, बाळ, येत्या विजयादशमीपासून नर्मदा परिक्रमेस सुरुवात कर. मी तुझ्या हृदयातच आहे. माझे दर्शन परिक्रमेत नेहमी होत राहील. हे वाक्य बोलून पूर्ण होताच मला इकडे परमहंस आश्रमातल्या विश्रांती कक्षामध्ये जाग आली. श्रींच्या स्वप्नदर्शनामुळे तसेच श्रींच्या आदेशामुळे मला खूप खूप आनंद झाला आणि आता आमची स्वारी विजयादशमीच्या उगवत्या सूर्यनारायणाची वाट पाहू लागली. बऱ्याच वेळा मी लक्षपूर्वक पाहिले की सद्गुरूंची स्वारी मला पुढे ते पुढे कोणती आज्ञा करणार आहे याची चाहूल मला अगोदरच लागत असे. एखाद्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर बऱ्याच वेळा त्याच्या चेहऱ्यावरचे भाव माझ्या हृदयाला स्पर्श करू लागतात आणि नेमके तेच भाव त्याच्या मुखातून व्यक्त होतात. परंतु या सूक्ष्मवृत्ती भावावर माझ्या श्रींचे पूर्ण नियंत्रण असल्याने त्यांना जे योग्य वाटेल तीच प्रतिक्रिया माझ्याकडून व्यक्त होत असते. माझ्या सर्व वृत्ती सद्गुरूंच्याच आदेशाचे पालन करतात. हा अत्यंत सूक्ष्म मार्ग आहे. याची कल्पना नामधारकालाच येऊ शकते. असो, आता विजयादशमीस आठ दहा दिवस बाकी होते. एके दिवशी आशाबाईंना नर्मदा परिक्रमेचा विचार सांगितला तेव्हा त्या म्हणाल्या, जाऊन ये, परंतु जास्त कालावधी लावू नको. चार पाच महिन्यातच पूर्ण प्रदक्षिणा करून ये. अशा आशाबाई फार विवेकी होत्या. त्यांना माझ्या हृदयातल्या आध्यात्मिक भावनांची कल्पना होती, त्यामुळे त्यांनी जास्त आडकाठी केली नाही. असो, साक्षात माझ्या श्रींची जर इच्छा असेल तर तेथे कोणाचेच काही चालत नाही. आशाबाईंना एवढे जरूर माहीत होते की हा आपल्या सद्गुरूंच्या प्रेरणेने चालत असतो. विवेकी लोकांनी समर्थांच्या इच्छेमध्येच आपली इच्छा विलीन करावी, यातच सर्वांचे कल्याण सामावलेले आहे.
आता आमची स्वारी नर्मदा मातेच्या किनारी जाऊन श्रींचे दिव्यलीलांचे चिंतन करू लागले. माझा देह जरी नर्मदा काठी असला तरी माझे मन नेहमी श्रींच्या चरणी पोहडलेले असते. श्रीराम. हरिओम तत्सत.